अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. भेट घेण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 6 नंतर सागर बंगल्यावर अभिनेत्री प्राजक्ता माळी ह्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्याची शक्यता आहे. एक दिवसापूर्वी प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असं प्राजक्ता माळी यांनी म्हटलेलं आहे. तर 6 नंतर अभिनेत्री प्राजक्ता माळी या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम,
जगदीश, आपण बघू शकतो बीडमध्ये जे प्रकरण सुरू आहे सरपंच हत्येचं, त्यानंतर त्याचे पडसाद जे आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये देखील उठून आले होते आणि त्यानंतर जे आहे त्याला एक नवीन वळण जे आहे ते खरं तर मिळालेलं आपल्याला पाहायला दिसून येत आहे. परवा सुरेश धस यांनी जेव्हा पत्रकारांशी बोलत होते तेव्हा प्राजक्ता माळी यांचं नाव इव्हेंट या माध्यमातून घेतलं होतं की इव्हेंट मॅनेजमेंट ज्या पद्धतीने चालतं त्याची चौकशी व्हावी आणि त्याचमध्येच त्यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव जे आहे ते घेतलं होतं आणि त्यानंतर प्राजक्ता माळी ज्या मागील महिना सव्वा महिन्यांपासून मौन व्रत धारण करत होत्या त्यांनी मात्र काल पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये त्यांना अश्रू देखील अनावर झाले होते आणि त्यानंतर त्यांनी असं देखील वक्तव्य केलं होतं की मी या संबंधित जे आहे Devendra Fadnavis म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री जे आहेत त्यांची भेट घेणार आहे आणि अशी माहिती मिळत आहे की खरं तर कालपासूनच प्राजक्ता माळी जे आहेत काल त्यांची वेळ भेटण्यासाठीची वेळ जे आहे त्या मागत होत्या आणि त्यांना आता वेळ कुठेतरी मिळाली आहे. Devendra Fadnavis आणि प्राजक्ता माळी यांच्यामध्ये भेट होणार आहे. खरं तर सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलं होतं आणि त्याच वक्तव्याच्या विरोधात जे आहे प्राजक्ता माळी Devendra Fadnavis यांची भेट घेणार होती. महिला आयोगाकडे देखील त्यांनी तक्रार जी आहे ती केली होती. आज संध्याकाळी 6-6:30 नंतर सागर बंगल्यावर प्राजक्ता माळी हे मुख्यमंत्री यांच्या भेटीला जे आहेत जाऊ शकतात अशी माहिती जी आहे ती मिळत आहे.
ठीक आहे,
आज सकाळपासूनच मोठा ताकद जी आहे प्राजक्ता माळी यांनी लावली होती भेटीसाठी आणि ती आता भेट कुठेतरी होणार अशा पद्धतीने जे आहे समजत आहे, अशा पद्धतीने सूत्रांकडनं जी आहे ती माहिती मिळत आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता नेमकं Devendra Fadnavis आणि प्राजक्ता माळी यांच्यामध्ये भेट होते का, सुरेश धस यांच्याबद्दल त्या नेमकं त्यांना काय सांगतात आणि त्याच्यावर मुख्यमंत्री त्यांना काय आश्वासित करतात, कारण की खूप मोठे काही कलाकार आहेत महाराष्ट्रातील, एक खूप मोठा कलावंत ते आहेत, त्यामुळे या प्रकरणाबाबत.
ठीक आहे. तर संध्याकाळी 6 नंतर सागर बंगल्यावर भेट घेण्याची शक्यता आहे. धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.